नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर आज आहे रविवार आणि रविवारचा मी व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. तर रविवार म्हटलं की कामं भरपूर राहणार, तुम्हाला माहितीच आहे. सुट्टीचा वार म्हणजे डबल कामाचा वार असं आपण म्हटलं पाहिजे, कारण सगळे पेंडिंग व कामं आजच करावी लागतात. तर आणि घरचं काम चालू असल्यामुळे तर खूपच गोंधळ आहे, बाहेर पण आणि आतमध्ये पण. सिमेंट आलेलं आहे, त्याचा धुराळा सगळा घरी, कितीही तुम्ही झाडा तरी घर घाण घाण असं दिसत आहे. तर काय करणार आता, त्याला सगळं आता सहन करून पुढे चालावंच लागेल. पण आता वेळ झालेली आहे, भूक पण लागलेली आहे आणि आज खूप काम असल्यामुळे मी नाश्ता बनवला नाही. फौजी साहेबांना सांगितलं की तुम्ही बाहेरूनच घेऊन या. तर नाश्ता आलेला आहे, तर पाहू तुम्हाला अगोदर मी घेऊन चलते आता गार्डनमध्ये. तर चला मग राहा बरोबर, बघा तुम्ही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास असं काहीतरी सांगणार आहे जे सर्वांना खूपच उपयोगी आहे. तर चला मग राहा माझ्याबरोबर शेवटपर्यंत. आता चला मी माझ्या गार्डनमध्ये, माझे गार्डनचे दर्शन तुम्हाला पण होतील. चला पाहू काय काय झालेलं आहे, काय काय नाही. हे पहा, आता पाणी घालायचं बंद झालेलं आहे, कारण थोडी नासाडी झालेली आहे. पेड पौधे सर्व वाळत आहेत, काही येत आहेत. हे बघा फुलं, सुंदर सुंदर फुलं तर आलेले आहेत. तेच एक समाधानकारक. भाजीपाला खूपच म्हणजे खूपच कमी प्रमाणात आहे. हे पिवळ्या पण झाडाचं लावलेलं होतं थोडंसं, किती छान आलेलं आहे. हे पहा पांढरे फुलं चाफ्याची सुंदर. हे बघा कारल्याचे सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. आणि हे बघा आळूचे पानं किती ताजी ताजी टवटवीत एकदम. आता वाटायला लागलं की आत्ताची जी भाजी कराव, वडे कराव, काहीतरी आता लगेच तोडावं असं वाटायला लागलं मला भाजी पाहून. पण नाही, आता नाही करणार, कारण आता आहे सर्व काही. आणि हे किती सुंदर पानाचे आहे बघा. इथं पण फुलं पहा किती छान आलेले आहेत. पाणी आहे पावसाचं सध्या, घालायची गरज नाही. सुंदर दिसतं ना एवढं जरी असलं आपल्या गार्डनमध्ये. भाजीपाला नाही मिळाला तरी शक्य नाही, तेवढं चालेल. हे पहा जिकडे तिकडे कसं असं गारी करून ठेवलेले आहेत पिल्लर घालण्यासाठी. तर चला तुम्हाला अजून मी दाखवते पुढचा दृश्य, मग आपण किचनमध्ये जाऊ, मग तुम्हाला काय सांगायचं ते मी सांगते त्याच्या पुढच्या भागात. आणि इथं सिमेंट आलेलं आहे आणि सारखं सिमेंट, कधी रॉड कधी काही कधी काही घेऊन यावं लागतं. तर इथं आलेलं आहे सिमेंट. आज सिमेंटची गरज होती तर सर्व आणलेलं संपलेलं होतं, तर इथं घेऊन आलेले आहेत. असे घरचे कामं असलं ना खूप रिक्वायरमेंट असते. आणि हे पहा इथं पण समोर एक खड्डा केलेलाच आहे. हे पहा फुलं किती सुंदर आलेली आहेत. पुढच्या समोरचा भाग आहे हा, तो मागचा दाखवला मी तुम्हाला. आता हे समोरचा पहा किती छान फुललेली आहे बाग. मोहच आवरत नाही, वाटतं की फोटोच काढावं. किती छान असं सर्व दृश्य पाहून ना एकदम सकाळी सकाळी मन प्रसन्न होतं ना, फुलं वगैरे पाहिलं की खूप छान वाटतं. हे पहा, हे पती पत्नी आणि मुलाला घेऊन आलेले आहेत बरोबर कामाला. आता बघा तिथून सिमेंट घेऊन आता इथं कालवून ह्याच्यामध्ये पिल्लरमध्ये भरत आहेत. काम करण्याची टॅक्टिस पाहिजे हो सगळ्यांना. बायकोसुद्धा आलेली आहे बघा, मुलगा आलेला आहे कामासाठी. तर पहा असं कमवतात. चला हे बघा आता दाखवते मी आणलेले काय आहेत फौजी साहेबांनी. आपण स्वतः नाश्ता करून आमच्यासाठी आणलेले आहेत. मी सृष्टी आहे ना, सृष्टीसाठी माझ्यासाठी हे बघा सांबार आहे. आणि आता मी थोडंसं पापड तळून घेते त्याच्याबरोबर, कारण खूप दिवस झालं म्हणलं पापड तळायची तसंच राहिली इच्छा, तर आता पापडसुद्धा तळून घेते. आणि साबुदाण्याची पापड आहेत, हे खूप छान लागतात जेवण्यासाठी कधी कधी. म्हणजे आता जेवण्याचीच वेळ झालेली आहे, कारण 11:30 वाजलेले आहेत. अजून आमचा नाश्ता आज खूपच उशीर झालेला आहे ह्या कामामुळे. मी बाहेर पण बघत आहे की कोण आले कोण नाही, कारण सारखं हे बघा माझे आता चला ताट वाढून घेते. पापड तळायचे काम झालेले आहे, आता घेतलेले आहे. राईस होतं रात्रीचं, त्याला पण फोडणी दिली. खराब करायचं नाही, वाटोळं करायचं नाही है ना, ते पण आपल्याला चांगलं वापरात आणलं पाहिजे रात्रीचंसुद्धा. म्हणून मी म्हणलं मी तरी खावं म्हणून फोडणी दिलेली आहे. अशा प्रकारे ताट रेडी झालेले आहे. मी करत आहे नाश्ता, या तुम्ही पण.
क्या चाहिए? हाँ हाँ, कुर्ता कुर्ता.
आता मी बसलेले आहे शाळेचं काम घेऊन, तर सारखं दरवाजाला खटखट करत आहे ते कामं करणारे. आणि आता म्हणत आहेत की मला प्यायला पाणी द्या आम्हाला. तर आता त्यांना पाणी देऊन येते, मग मी तुमच्याशी गप्पा मारते. तर मी पाणी देऊन आलेली आहे. आता ठकठक कोणी करणार नाही, थोडा वेळ तरी मी तुमच्याशी गप्पा मारते काम करत करत. तसंच आज मी खूप महत्त्वाची अशी गोष्ट वाचली, ते सर्वांनाच खूपच उपयोगी आहे. ते म्हणजे पैसा आपल्याकडे कसा ओढायचा, आपण पैशासाठी काय करायचं, पैसा जे आपल्याजवळ येईल असं आपण काय केलं पाहिजे. पूर्वी कसं लोकांचं पगार आली की आपण पाहतो की ते देवासमोर पैसे ठेवायचे, पैशाला आदर दाखवायचे, नमस्कार करायचे आणि किती महत्त्वाचा असा भाग समजायचे. पण आता कसं झालेलं आहे, पैसा खूप येत असल्यामुळे त्याचे आदर, त्याचं जे रिस्पेक्ट आहे ते कमी झालेलं आहे. म्हणून आपल्याकडे भरपूर पैसा आता आलेला आहे, म्हणून आपण गर्व करायचा नाही. आणि आपण बाजारात कोणती वस्तू घ्यायला गेलो तर आपण असं समजायचं की आपल्याकडे पैसे आहेत, देवानं आपल्याला एवढं दिलेलं आहे म्हणून आपण हे वस्तू घेत आहोत. पैसा म्हणजे काय? एक शक्ती. पैसा म्हणजे काय? आपल्याला पॉवर. पैसा म्हणजे काय? आपल्याला आनंद देतो. मग आपण पैसे गेले वस्तू घेण्यासाठी म्हणून हे दुःख करायचं नाही, उलटं देवाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची. दुसरं काय करायचं, पैसे आपल्याजवळ राहतील म्हणून तर आपण जेव्हा टॅक्स भरतो आणि टोल नाक्यावरती आपले पैसे कट होतात त्यावेळेस आपण दुःख मानायचं नाही, कारण ते पैसे कोणत्या तरी चांगल्या कामालाच खर्च होणार आहेत, देशाचं भलं होणार आहे. तर आपला थोडा तरी देशाच्या भल्यासाठी खारीचा वाटा राहणार आहे, हे आपल्याला आनंद झाला पाहिजे आणि देवाला thank you म्हणलं पाहिजे, त्याने आपल्याला टॅक्स भरण्या इतके ऐपत निर्माण केली. तर तिसरा, जी लोकं आपली मदत करतात त्यांच्यासाठी नेहमी आशीर्वादाची भावना ठेवायची, त्यांचे चांगले होऊ दे, ते आपल्यासाठी इतकं काम करत असतात. म्हणजे उदाहरणार्थ दूधवाले असतात, काम करणारे असतात, त्यांचे पैसे कधीच जास्त दिवस ठेवून घ्यायचे नाही, लवकरात लवकर त्यांना पैसे द्यायचे. जर आपल्याकडे लवकर आले तर अगोदरच द्यायचं, काहीच हरकत नाही, पण ठेवून घेणं, पैसे असताना त्यांना न देणं हे चांगली गोष्ट नसते. आणि जेव्हा आपल्याला कुणाला तरी काही करायचं असतं, गिफ्ट वगैरे द्यायचं असतं, तर मन खोलून चांगल्या भावनेनं, सकारात्मक भावनेनं तिथं खर्च करायचं, कारण आनंदाची गोष्ट असते ते ते आपल्याला करतात आणि आपण पण त्यांना सढळ हातानं ते गिफ्ट आनंदानं द्यायचं आणि त्याच्यासाठी जर पैसे गेले तर तिथं दुःख व्यक्त करायचं नाही. आणि नंतरचा उपाय म्हणजे जे काही आपण काम करतो त्यात नेहमी इम्प्रूव्हमेंट करायची आपल्याला आवश्यकता असते, तेच तेच नको. जर आपण स्वयंपाक करतो तर स्वयंपाकामध्ये इम्प्रूव्हमेंट पाहिजे. आपण कुठे नोकरीवर असतो त्या नोकरीमध्ये आणखीन चांगलं क्लास घ्यायचं किंवा आणखीन चांगलं त्या कामामध्ये तरबेज व्हायचा प्रयत्न केला पाहिजे आणि नेहमी पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन घेत राहिलं पाहिजे. आता खूप मोबाईल आलेले आहेत, यूट्यूब आलेलं आहे, तर आपल्याला कुठं पॉझिटिव्ह मिळते, पॉझिटिव्ह शक्ती म्हणजे आपल्याकडे एक मानसिक चांगली शक्ती मिळत असते मनाला, ते घ्यायचा आपण प्रयत्न करायचा आणि कुठंतरी कुठं आपण त्या आपल्याला स्वतःला गुंतवून घ्यायचं आणि इतकं गुंतवून घ्यायचं की आपल्याला त्या कामात आपण इतकं रमून जायचं की आपल्याला कुणाचीही म्हणजे कुणामुळेही आपल्याला दुःख होणार नाही आणि आपला वेळ कसा जाईल म्हणून वाईट वाटत बसायची आपल्याला गरज नाही. आणि लास्ट शेवटी म्हणजे नेहमी आपण पैसे पर्समध्ये ठेवायचे, कधीही पर्स खाली ठेवायची नाही, कारण ते एक शक्तीचं, अभिमानाचं, गर्वाचं आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे पैसा म्हणजे.
तर आपल्या पर्समध्ये नेहमी पैसे बाळगायचे. असं नाही की आपल्याकडे पैसे असतात म्हणून खर्चतात म्हणून काही बायका का करतात, पर्समध्ये पैसेच ठेवत नाहीत, तर ते योग्य नाही. तर अशा प्रकारे पैसे आपल्याकडे जर ओढून घ्यायचे असले तर पैशासाठी आपण आदर निर्माण ठेवला पाहिजे, रिस्पेक्ट केला पाहिजे आणि पैशाला महत्त्व दिलं पाहिजे. मग पैसा आपल्याकडे आल्यानंतर आपण मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकतो, आपण चांगलं काही मनासारखं खर्च करू शकतो. म्हणून पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी हे उपाय आपण केले पाहिजेत. तर चला मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.